ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सिद्धेश्वर सुभाष मुनाळे व मुनाळे परिवार, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील धार्मिक विधीची देशमुख वाड्यात सांगता. सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या घोषात योगदंडाची महापूजा व मानकरी हिरेहब्बू यांना आहेर करून दक्षिण कसब्यातील देशमुख वाड्यात श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील धार्मिक विधीची आज सांगता झाली. सुरुवातीला योगदंडाला स्नान घालण्यात आले. त्यानंतर सुधीर देशमुख व राजशेखर देशमुख यांनी योगदंडाला विभूती, हळद, कुंकू लावले. त्यानंतर कळसाची पूजा होऊन हळद कुंकू लावण्यात आले. त्यासमोर पान सुपारी ठेवण्यात आली. योगदंडाला पुष्पहार घालण्यात आला. आरती करण्यात आली. दूधखीर, पुरणपोळी, शेंगा चटणी, तीळ चटणी, कटाची आमटी, गाजर, मेथी, वांगी, घेवडा, गरगट्टा, ताकाची कढी, दही, शेंगा चटणी, तीळ चटणी, मिक्स पालेभाज्यांची पातळ भाजी आदी पदार्थांचा नैवेद्य दाखविण्यात आला. सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, शिवशंकर हब्बू, अमित हब्बू, राजेश हब्बू, ओंकार हब्बू, गणेश हब्बू यांची पाद्यपूजा करून आरती करण्यात आली. होमाची पूजा करून नैवेद्य दाखविण्यात आला. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, अभिराज देशमुख, क्षमा देशमुख, शिल्पा देशमुख, शीला देशमुख, संगीता देशमुख, अनिशा देशमुख, उर्वशी देशमुख उपस्थित होत्या. हिरेहब्बू यांचा प्रसाद झाल्यानंतर बाराबंदी काढून त्यांना आहेर करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव अभिराज देशमुख. सिद्धेश्वर यात्रेचे आज समाप्ती कप्पडकळ्ळी कार्यक्रमाने होते. हे कार्यक्रम आपल्या इथं देशमुखांच्या परिवारात नऊशे वर्षांपासून होत आली आहे. कप्पडकळ्ळी कार्यक्रमात हब्बूंचे व अ, योगदंडाचे पूजा होते. हब्बू धारण केलेले जे अ, भगवे कपडे असतात ते आपण काढून त्याबद्दल त्याऐवजी आपण जे कपडे त्यांना तयार करतो ते कपडे घालण्यात येतात आणि ह्यालाच कप्पडकळ्ळी म्हणतात. आज मल्लिकार्जुन मंदिरात रात्री आपल्या नंदीध्वजाचे कप्पडकळ्ळी होते. आपल्या घरी आज आपले मित्र, अ, परिवार, अ, मानकरी लोक, नंदीकोल धारक हे सगळ्यांचे अ, कप्पडकळ्ळीचे प्रसाद होते आणि ह्याप्रमाणे आजचा दिवस अ, साजरा केला जातो.
किती वर्षापासून?